नमस्कार, मी ममता, माझ्या Mamta's khandesh किचनमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत पनीर मलाई मोदक, जे झटपट बनतात आणि तोंडात टाकताच विरघळणारे, चवीलाही तितकेच चविष्ट. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी एका पॅनमध्ये अर्धा कप साखर घेत आहे आणि यामध्ये अर्धा कप दूध घालून घेत आहे. साखर आणि दूध घालून घेतल्यानंतर आपण याला साखर विरघळेपर्यंत ढवळून घ्यायचं आहे आणि गॅस आपला मंद ते मध्यम आचेवरती ठेवायचा आहे. तर तुम्ही बघू शकता साखर यामध्ये पूर्णपणे वितळली आहे आणि मी दुसऱ्या गॅसवरती एक लिटर दूध गरम करायला ठेवलं होतं, तेही छान उकड उकडलं आहे. आता गॅस बंद करून घेऊ आणि थोडं दूध थंड झाल्यावरती मी एका वाटीत दोन चमचे व्हिनेगर आणि थोडं पाणी घेतले, मिक्स करून घेतलं आहे. तर ते त्यात हळूहळू आपल्याला चमच्याने टाकून घ्यायचं आहे. जोपर्यंत हे दूध फुटलं जात नाही, व्हिनेगरचं पाणी घातल्यानंतर लगेचच दूध ढवळायचं नाही. तर दोन ते तीन मिनटं वाट पाहायची आहे आणि मग हे दूध आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. कारण जर व्हिनेगर घातल्या घातल्या दूध तुम्ही मिक्स केलं तर व्हिनेगर मिक्स होतं आणि अगदी व्यवस्थित असं फुटत नाही. आता तुम्ही इथे बघू शकता दोन ते तीन मिनटं अजिबात हलवायचं नाही आणि दोन ते तीन मिनटानंतर दूध मिक्स करून घ्यायचं आहे. इथे बघू शकता दूध आणि पाणी हे वेगळं झालेलं आहे, म्हणजेच आपलं इथे छान असं हे पनीर बनून तयार आहे. आता पातेलं घेतलं आहे, त्यावर ते गाळणी ठेवली आहे. अशा पद्धतीने मी हे पनीर गाळून घेत आहे. त्यानंतर ह्या भांड्यात खालचं पाणी काढून घेऊ आहे. आता ह्यामध्ये व्हिनेगर घातल्यामुळे याला थोडासा आंबटपणा येतो, तर तो आंबटपणा काढून टाकण्यासाठी त्यावर थंड पाणी टाकून घेऊ. एक ते दोन वेळा हे पनीर धुवून घ्यायचं आहे. तर मी हे पनीर अशा पद्धतीने पनीर धुवून घेत आहे आणि दहा मिनटं हे पनीर असंच ठेवून द्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित ते निथळून जाईल. इथे दहा ते पंधरा मिनिटांनंतर जे साखर आणि दुधाचं मिश्रण बनवलं होतं ते गॅसवरती मंद ते मध्यम आचेवरती ठेवायचं. आता त्यामध्ये पाऊण कप नारळाचा खीस घालून घेत आहे. याच्याऐवजी ओल्या नारळाचा खीस देखील वापरू शकता. त्यानंतर हे जे पनीर बनवून घेतलं होतं ते देखील त्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि सगळं मिश्रण आपल्याला मंद ते मध्यम आचेवरती एकजीव करून घ्यायचं आहे. हे पनीर आधीच चमच्याने किंवा हाताने रगडून घेऊ शकता. आता हे सगळं मिश्रण एकजीव झालं की गॅस हा मध्यम आचेवर ठेवायचा आणि सतत हलवत राहायचं आणि मिश्रण कोरडं होईपर्यंत परतवून घ्यायचं आहे. आता इथे तुम्ही बघू शकता इतपत हे मिश्रण कोरडं झालं की यामध्ये छोटा चमचा विलायची पावडर घालून घ्यायची आहे आणि परत याला परतवून घ्यायचं आहे.
तुम्ही यात केशर असेल तर केशरही यावेळेस टाकून घेऊ शकता किंवा कलरही टाकू शकता, पण मी काहीच टाकलेलं नाही. जसजसं हे मिश्रण कोरडं होत जातं तसं हे मिश्रण दाणेदार होतं. तर इथे हे मोदकांचं मिश्रण तयार झालेलं आहे. आता हे मिश्रण थंड करून घ्यायचं आणि मिक्सरच्या भांड्यात घालून एकदा फिरवून घेऊ. जर तुम्हाला मिक्सरमध्ये असंही काढायचं नसेल तर असंही तुम्ही ठेवू शकता आणि हाताने किंवा वाटीने रगडून घेऊ शकता. मिक्सरवर काढून घेतल्याने याला मलाईदारपणा आलेला आहे. आता मोदकांचं मिश्रण पूर्णपणे तयार आहे. तर इथे मी अर्धी वाटी खोबरा खीस घेतला आहे. त्यात एक चमचा चॉकलेट पावडर आणि एक चमचा बारीक साखर घेतली आहे, कारण मुलांना चॉकलेट फ्लेवर आवडतो म्हणून मी हे चॉकलेट फ्लेवर घेतलेला आहे. तुम्ही कोणचंही तुम्हाला जे आवडीप्रमाणे इन्सेससुद्धा टाकू शकता किंवा ड्रायफ्रूटचे तुकडेसुद्धा किंवा काही जरी नाही टाकलं तरीसुद्धा असेही तुम्ही बनवू शकता मोदक. आता थोडी चॉकलेट पावडर कोरडी असते तर त्यामध्ये मी थोडं थोडं करून दूध टाकून घेत आहे. दोन चार थेंब म्हणूनच टाकायचे, जास्त नाही टाकायचे. तर असं दोन वेळेस किंवा तीन वेळेस आपले गोळे तयार होतील तेवढं आपल्याला दूध पाहिजे. तर मी त्यात असं थोडं थोडं दूध टाकून आता हे मिक्स करून घेत आहे. तर हे आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, गोळे बनतील तेव तेवढे. तर असे छोटे छोटे आपण गोळे पण आपल्याला त्याचे करून घ्यायचे आहे. तर छोटे छोटे गोळे पण तयार झालेले आहेत. आता मोदकांचा साचा घ्यायचा आणि त्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं, म्हणजे एक वेळेस पहिल्यांदाच तूप लावून घ्यायची गरज पडते, डबल गरज पडत नाही. आणि त्यामध्ये थोडेसे मी पिस्त्याचे काप घेतले आहे सजावटीसाठी, तर तेही एक पिस्त्याचं काप टाकून घ्यायचं आणि बोटाने बघा असं चारी बाजूंनी व्यवस्थित असा मोदक भरून घ्यायचा आहे. आणि त्यामध्ये एक आपण चॉकलेट बॉल तयार करून ठेवले आहे गोळे, तर त्यातला एक गोळा त्यामध्ये टाकून घ्यायचा आणि अशा पद्धतीने आपल्याला मोदक हा तयार करून घ्यायचा आहे. प्रेस करून दाबून घ्यायचं आणि मोदक बघा आपला सुंदर कळीदार असा हा मोदक आपला तयार झालेला आहे. बघू शकता एकदम मस्त असा मोदक तयार झालेला आहे. तर मी तुम्हाला दुसरा सुद्धा तशाच पद्धतीने भरून दाखवत आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला सर्वच मोदक हे भरून घ्यायचे आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली? तुम्ही सुद्धा अशा प्रकारचे मोदक करून पहा आणि मोदक कसे झाले आहेत ते कमेंटमध्ये नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि मित्रमैत्रिणी नातेवाईकांसोबत शेअर करा. चला तर मग नवीन असाल तर अजून तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर असे साध्या सोप्या रेसिपी सो पाहण्यासाठी आपल्या ममताज खानदेश किचनला चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया अशा छान छान आणि मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा. धन्यवाद.